न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील गोंदवणी रोडवरील एज्युकेशन हायस्कूलच्या मागे 19 जानेवारी रोजी झालेल्या चाकू हल्ल्यातील जखमी तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सुनील आवटी, वय वर्ष 27 असे मयत तरुणाचे नाव असून संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात त्याची प्राणज्योत मालवली आहे. या घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी आणि हजारो नागरिकांच्या जमावाने मयत तरुणाचा मृतदेह थेट shrirampur शहर police ठाण्यात आणल्याने प्रचंड तणाव निर्माण झाला होता. 19 जानेवारी रोजी दुपारी shrirampur येथील गोंदवणी रोड परिसरात सुनील आवटी याच्यावर दोन अज्ञात इसमांनी धारदार चाकूने वार केले होते. गंभीर जखमी अवस्थेत त्याला तातडीने पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र 3 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर सुनीलचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सुनीलच्या मृत्यूची बातमी समजताच श्रीरामपुरात संतापाची लाट पसरली. जोपर्यंत हल्लेखोर आणि हत्येमागील कटाचा मुख्य सूत्रधार गजाआड होत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेत रुग्णवाहिकेतून मृतदेह थेट shrirampur शहर police ठाण्यात आणण्यात आला. यावेळी police ठाण्याला हजारो नागरिकांच्या जमावाने घेराव घालत आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी करण्यात आली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ police अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. हल्ल्यामागील मुख्य आरोपी आणि मास्टरमाइंडला लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई केली जाईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतरच नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतलाय. त्यानंतर शोकाकुल वातावरणात सुनील आवटी याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे shrirampur शहरात भीतीचे आणि हळहळीचे वातावरण निर्माण झाले असून चाकू हल्ल्यानंतर shrirampur police ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यात वाढीव कलम आणि पुरवणी जबाब नोंदविण्याचे काम सध्या सुरू असून मयत युवकाच्या नातेवाईकांकडून समोर आलेल्या आरोपींचा शोध police प्रशासन करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अजिंक्य पटेकर, shrirampur.